नमस्कार मंडळी, मी Varsha Yeole परत एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आता ज्यांनी पाठीमागालचे दोन ब्लॉग पाहिले असतील त्यांना हा ब्लॉग पूर्ण समजणार आहे. तर ही ज्यांनी पाहिले नसतील त्यांनी पाठीमागचे दोन ब्लॉग नक्की पाहावे. तर आता फायनली आम्ही पोहोचलो होतो अमृतेश्वर मंदिराला. आता अमृतेश्वर मंदिरात जाताना सुरुवातीला हा छान मस्त सुंदर असा कुंड भेटतो आणि त्यातलं पाणी निळं आहे. तिथं पाय धुणं, आंघोळ करणं चांगलं खूप शरीरासाठी खूप चांगलं असतं आणि खूप त्याचं महात्म्य आहे असं म्हटलं जातं. तर आता कुंडाचं पाणी पाया वगैरे घेऊन आम्ही इकडं मंदिरात आलतो. आता रविवार होता म्हणून खूप सारी गर्दी होती, मंदिरात माणसं रांगेला लागलेले होते. तर तुम्ही पाहू शकता पाठीमागंही आमच्या तेवढीच गर्दी होती. आणि इथं अमृतेश्वर मंदिराच्या बाहेर खूप मोठा नंदी आहे, दोन नंदी आहेत, एक थोडासा छोटा एक त्याच्यावर मोठा. तर तुम्ही पाहू शकता अमृतेश्वर मंदिराचं काम किती भारी केलेलं आहे. हे अमृतेश्वर मंदिर पांडवकालीन आहे असं म्हणतात, म्हणजे आहेच ते. आणि एका रात्रीत हे पांडवांनी मंदिर तयार केलेलं होतं. आणि इथं तुम्ही पाहू शकता मंदिराला बाहेरून गेटला कुलूप लावलेलं आहे, कारण पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये मंदिरात मध्ये एंट्री नाही, बाहेरून मधला पाट पाहू शकतो. आणि इथं जी आपली अमृतेश्वर मंदिरामधली महादेवाची मूर्ती आहे, महादेवाची पिंड आहे, ते तुम्ही पाहू शकता, दिसत असेल तुम्हाला, पूर्ण पाण्यात आहे, कारण गुप्त प्रवारा इथं आहे. थोडीच दूरवर इथं प्रवारा नदीचा उगम होतो. तर तुम्ही पाहू शकता अमृतेश्वरचं मंदिर मी तुम्हाला सर्व बाजूनी दाखवत आहे. खूप छान कलाकृती, खूप छान काम केलेलं आहे आणि चोही बाजूनी तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीचं आहे. आणि अमृतेश्वरच्या मंदिराच्या साईडने पूर्ण डोंगर आहेत आणि भंडारदरा आहे आणि रतनवाडी गावात हे अमृतेश्वर मंदिर आहे. आणि इथं या जे पाणी आहे ना, त्याच्या महादेवाची पिंड ज्या पाण्यात आहे ती गुप्त प्रवारा आहे. इथंच वरतून प्रवारा नदीचा उगम होतो, जी प्रवारा खाली येते संगमनेर वगैरेकड, मोठी प्रवारा नदी आहे. तर तुम्ही पाहू शकता मंदिर खूप भारी आहे, खूप जुनं म्हणजे पांडवकालीन मंदिर आहे, जे की पांडवांनीच बनवलेलं आहे. ते पांडव ज्यावेळेस वनवास करत होते ना, बाहेर गेलेले होते, त्यावेळेस त्यांनी ते एक रात्रीत एक मंदिर तयार करायचे आणि त्याच मंदिरापैकी हे पांडवकालीन मंदिर आहे आणि जे एका रात्रीत त्यांनी उभा केलेलं होतं. तर तुम्ही पाहू शकता मस्त छान आणि नक्षत्रांनी बनवलेलं हे नक्षा आकृतीने बनवलेलं मंदिर आहे. तर आता आम्ही इथं मंदिरात दर्शन वगैरे केलं आणि पुढं निघालो घाटघरकर. आता आम्हाला परत त्या रस्त्याने जायचं होतं, पण खूप सारं ट्रॅफिक होतं, खूप साऱ्या गाड्या होत्या, कारण लई जास्त गर्दी होती. नंतर आम्ही इकडं भंडारदऱ्याच्या साईडनी आम्हाला इकडं वाशीहून यायचं होतं. तर आम्ही सरळ पुढं आलो घाटघरला. तर घाटघरचं वातावरण हा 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 एखाद्या स्वर्गात गेल्यासारखंच होतं. तुम्ही पाहू शकता खूप भारी होतं. एवढं धुकं होतं, एवढं धुकं होतं आणि पाण्यात झाडं आहेत, तळ आहे, हे भंडारदऱ्याचा चिचा आहे आणि ज्याच्यामध्ये झाडाच्या कलाकृती बनल्यात, म्हणजे झाडाच्या सावल्या. त्या वेळ खूप नव्हती, 5:30 5:45चा वेळ होता. तर खूप भारी हे पाण्यात दिसत होतं. असं जसं आपण बाहुबली मूवी बघतो का, बाहुबली मूवीच्या सीनसारखाच हा पूर्ण सीन होता. तुम्ही पाहू शकता खूप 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 भारी वाटत होतं. आणि पाहण्यापेक्षा तिथं उभा राहून तर अय्यो लय म्हणजे विचारूच नका, एवढं भारी फील येत होतं. माणसं अक्षरशः मस्त गाड्या उभा करायचे, छान गाड्यात मोठ्याने गाणे लावून द्यायचे, कारण तिथं मोबाईल चालत नाही, मोबाईलला रेंज बिलकुल नाही भंडारदऱ्याच्या साईडला. आणि इथंही रेंज नव्हती जिथं डायरेक्ट तुम्ही लाईव्ह लोकेशननी व्हिडिओ रील बनवू शकाल. शूटिंगच करून आणावं लागत होती. मस्त माणसाने गाड्यात गाणे वगैरे लावले होते. इथं बघून थोडंसं पुढं आलं आणि पुढं इथं थोडीशी जागा पाहून गाडी उभा केली. आणि इथं वातावरण तुम्ही पाहू शकता पूर्ण धुकं आहे, पूर्ण हिरवगार डोंगर झालेले आहे, डोंगराचे साईट आहे, गवत आहे, गवतात छान फुलं उमगलेले आहेत आणि साईडला आपलं तांदळाचे जे शेत असते ते शेत आहेत. आणि पूर्ण फक्त अंधार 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 दिसत होता. अंधार म्हणजे 5:30 5:45चाच वेळ होता, तरीही असं वाटत होतं नुसतं धुकं पळत होतं वाऱ्यासोबत आणि मस्त ढगातच आम्ही होतो. असं मस्त एवढं भारी एन्जॉय केलं पोरांनी आणि त्यांनी बी खूप भारी वाटलं. एवढ्या दिवसाचा घरात राहून जो थकवा निराशा आलं होतं ते फक्त एक घंट्यात पळून गेलं. खूप भारी फ्रेश फ्रेश वाटलेलं होतं. तुम्ही पाहू शकता वातावरण कसं आहे, एकच नंबर. ज्यांनी नाळ 2 मूवी बघितली असेल बघा, वरी डोंगरावर नाळावर नाळ 2 मूवीमध्ये जो सीन दाखवता तसाच काही हा सीन होता, खूप भारी होता. तर कधी तुम्ही इकडं अकोल्या साईडला, संगमनेरच्या साईडला आला तर थंडीच्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात नक्की भंडारदरा विजिट करा. खूप भारी, खूप भारी आणि खूपच भारी, शब्दच नाहीत त्याला व्यक्त करायला. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका.